नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्यापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळे आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत. तर सर्वात आधी बटाटे स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यानंतर कोणतंही एक भांडं घ्यायचं. तर इथे मी स्टीलचा बाऊल घेतलेला आहे व यामध्ये आता थोडंसं पाणी ओतायचं. तर एक ग्लास पाणी घातलेलं आहे व इथे थोडंसं मीठसुद्धा घालायचं. आता यानंतर हे भांडं आपण बाजूला ठेवूयात व त्यानंतर आता या बटाट्यांची साल एका पिलरने आपण काढून टाकूयात. तर अगदी हलक्या हाताने हे पिलर या बटाट्यांवरती फिरवायचं म्हणजे एकदम पातळ साल निघते. तर हे पहा, तर अशा पद्धतीने आता सर्व बटाट्यांची साल आपण या पिलरने काढून टाकूयात. आता साल काढलेले बटाटे मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचे. त्यानंतर एखादी प्लेट किंवा मोठं ताट घ्यायचं व यावरती खिसणी ठेवायची. तर शक्यतो अशी मोठीच खिसणी वापरायची, बारीक खिसणी इथे शक्यतो टाळायची. यानंतर एक बटाटा घ्यायचा आणि बटाटा पहा असा आडवा धरून खिसायचा, म्हणजे याचा लांब असा खीस पडतो. तर आता इथे आपण बघू शकतोय किती लांब सडक असा हा खीस पडलेला आहे. म्हणून बटाटा एकतर मोठा घ्यायचा, शिवाय किसणीसुद्धा थोडी मोठीच घ्यायची, म्हणजे एकदम बारीक किसणी वापरायची नाही. आता सर्व बटाटे आपण अशा पद्धतीने खिसून घेऊयात. तर बटाटे खिसून झालेले आहेत आणि हा बटाट्याचा खीस या मिठाच्या पाण्यामध्ये घातलेला आहे. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे तो काळा पडत नाही, म्हणून पाण्यामध्ये थोडंसं मीठ नक्की घालायचं. आता यातून बटाट्याचा किस काढताना थोडासा पिळून घ्यायचा, म्हणजे हलकं प्रेस करून घ्यायचं, यातलं पाणी पूर्ण निघून जातं आणि बघू शकता हा किस एकदम सुटसुटीत होतो. तर आता सर्व किस आपण अशा पद्धतीने यातून काढून घेऊयात. आता यानंतर पुन्हा एक भांडं घ्यायचं व यामध्ये हा बटाट्याचा किस घालायचा. तसेच तो थोडासा सुट्टा करून घ्यायचा, कारण खीस पिळताना म्हणजे ज्यावेळी आपण प्रेस करतो तेव्हा तो एकत्र असा गट्टा होतो. तर असा थोडासा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा. यानंतर आता यानंतर यामध्ये बाकीचे साहित्य घालूयात. तर इथे दोन चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं व एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट घालायचं व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं.
आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तसेच यामध्ये थोडासा गरम मसाला व चाट मसाला घातला तरीही चालेल, अजूनच हे टेस्टी बनेल. त्याचबरोबर लाल तिखटाचं प्रमाण हे आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो व कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा म्हणजेच बाहेरचं पाणी यामध्ये घालण्याची गरज नसते. तसेच चमच्याने किंवा हाताने हे आपण मिक्स करू शकतो. हाताने केलं तर हे एकदम सोपं पडतं व घातलेले जे मसाले आहेत ते अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स होतात. आता एक पाच मिनिटासाठी आपण याला असंच बाजूला ठेवून देऊया. यामुळे काय होतं, मिठाचं पाणी सुटतं व हे बॅटर म्हणजे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार होतं. तर इथे बघू शकताय अगदी व्यवस्थित हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यानंतर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तर इथे आपण बघू शकतोय तेल चांगलं गरम झालेलं आहे. तयार केलेल्या बॅटरचे म्हणजे मिश्रणाचे छोटे छोटे गोळे सोडायचे, म्हणजेच काहीतरी या भजी सोडून घ्यायच्या. आणि बघू शकता अगदी हलक्या हाताने सोडायच्या, जास्त प्रेस नाही करायचं, थोडंसं बॅटर उचलायचं आणि या तेलामध्ये सोडायचं. तसेच हे भजी पलटवण्यासाठी काटे चमच्याचा वापर करायचा. तर एका बाजूने चांगली भाजल्यानंतर मगच भजी पलटून घ्यायच्या, म्हणजे दुसऱ्या साईडने भाजायच्या. आणि बघू शकताय किती छान या भजी दिसतात. बटाट्याच्या भजी आहेत पण बघून कोणी म्हणणार नाही की हे बटाट्याच्या भजी आहेत. नेहमी आपण बटाट्याचे स्लायसेस म्हणजे बटाटे कापूनच भजी बनवतो, पण बटाटे खिसून अशी भजी बनवून बघा, खूपच छान लागते. अगदी कुरकुरीत भजी होतात, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असतात या भजी आणि टेस्टी लागतात, खूपच छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आता इथे बघू शकताय सुरुवातीला खूपच बुडबुडे होते आणि आता हे बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे या भजी आता तयार होत आहेत. तर या भजी या अधूनमधून पलटवत राहायच्या, म्हणजे अगदी एकसारख्या भाजल्या जातात. तसेच भजी या तेलामध्ये सोडताना तेलाचं तापमान अगदी व्यवस्थित असलं पाहिजे. तसेच सुरुवातीला गॅस हा मोठा ठेवायचा, त्यानंतर भजी भाजताना म्हणजे तळताना गॅस थोडासा बारीक करायचा. तसेच या भजी भाजायला खूप वेळ लागत नाही. तर इथे बघू शकताय अगदी तीन ते चार मिनिटातच या भजी तयार झालेल्या आहेत. आता तेलाचे बुडबुडे एकदम कमी झालेले आहेत आणि भजींचा कलरसुद्धा पहा, म्हणजे या भजी तयार झालेल्या आहेत. आता एक एक भजी आपण यातून काढून घेऊयात. तर खूप छान भजी होतात, मस्त कुरकुरीत होतात आणि एक वेगळी टेस्ट आहे या भजींना. आता यानंतर उरलेल्या ही भजी आपण अशाच तळून घेऊया. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलाचं तापमान. तेल अगदी व्यवस्थित तापलेलं हवं. त्यानंतर भजी लगेचच पलटवण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर या भजी तुटतात, अजिबात व्यवस्थित बनत नाहीत. तसेच भजी तेलामध्ये सोडताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा व नंतर भजी भाजताना म्हणजे तळताना गॅस थोडासा बारीक करायचा. या भजी तयार व्हायला खूप वेळ सुद्धा लागत नाही, दिसायला सुद्धा छान वाटतात व तितक्याच त्या टेस्टी सुद्धा लागतात.
तर इथे बघू शकताय भजी आपल्या तयार आहेत आणि पाहून वाटतच नाहीत की या बटाट्याच्या भजी आहेत. खूप छान लागतात आणि हे पहा अगदी कुरकुरीत भजी तयार होतात. व इथे पाहू शकताय भजी अजिबात तेलकट नाहीयेत, अगदी छान भजी इथे तयार झालेले आहेत. आता तुम्ही याचा आवाज ऐका. तर ऐकलात ना किती मस्त आवाजावरून तुम्हाला याचा कुरकुरीतपणा जाणवतच असेल. आणि हे पहा हातात घेऊन दाखवते, अजिबात तेलकट नाहीयेत, तळल्यात का त्या ओळखत सुद्धा नाहीयेत, इतक्या ह्या छान भजी तयार झालेल्या आहेत. आता एक भजी मी यातील तुम्हाला मोडून दाखवते. तर आपल्या आवडीनुसार आपण इथे छोट्या मोठ्या भजी तयार करू शकतो. आणि हे पहा वरून एकदम कुरकुरीत आणि आतून पहा किती मस्त मऊ तयार झालेल्या आहेत आणि अगदी छान या भजी तयार होतात. तर आता आपण इथे टेस्ट करून पाहूया. वाव, मस्तच. खाताना तुम्ही आवाज ऐकलाच असाल, यावरून तुम्हाला कळलंच असेल किती कुरकुरीत आणि किती टेस्टी झालेले आहेत. अगदी छान. मी पूर्ण खाते. तर हे पहा किती मस्त लागतात ना, अगदी सुंदर लागतात. तर सणाच्या वेळेला आपण भजी या करतोच, तर कधीतरी अशा या बटाट्याच्या भजी करून पहा. अगदी कमी साहित्यांमध्ये पटकन होतात. अगदी मुलांपासून मोठ्यांपर्यंत या भजी सगळ्यांना आवडतील, इतक्या छान टेस्टी कुरकुरीत तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपले या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.